इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, आज आपण आलो आहोत एका नवीन पेंटिंगसोबत आणि ते पेंटिंग आहे छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळ्याची. तर ह्या पेंटिंगची ऑर्डर आपल्याला मुंबईहून आली आहे. तर हे पेंटिंग आपण कॅनव्हासवर ॲक्रेलिक कलरमध्ये करतो आहोत. तर पहिल्यांदा आपण जे स्केच केलं आहे तर ते स्केच फिलअप करून घेतलं आणि यामधील जे महाराजांचं स्केच आहे तर ते स्केच आपण रंगवून पूर्ण करणार आहोत. सो मित्रांनो, पाहूयात या 2 दिवसामध्ये आपलं पेंटिंगमधील कितपत काम पूर्ण होतं आहे, कारण आपल्याला ह्या पेंटिंगमध्ये खूप डिटेलिंगमध्ये काम करायचं आहे. तर एक 2 दिवसामध्ये आपण थोडं थोडं करून पेंटिंगमधील एवढं काम पूर्ण केलं. तर आत्तापर्यंत केलेलं हे काम तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटद्वारे कळवा.